वामनदादाची कविता. कवितेचं नाव आहे वामनदादाने लावलेली वेली. वामनदादाने लावलेली वेली आणि माणसाची माणुसकी कुठे गेली? आणि माणसाची माणुसकी कुठे गेली? जगभरात पसरून गेलं जाळं, जगभरात पसरून गेलं जाळं, वामनदादाने त्याच वेलीला खणलंय आळं. वामनदादाने त्याच वेलीला खणलंय आळं. धम्माचं आळं आळ्यात टाकी पाणी, धम्माचं आळं आळ्यात टाकी पाणी, पाणी टाकल्याने हिरवीगार झाली वेली. पाणी टाकल्याने हिरवीगार झाली वेली. आणि माणसाची माणुसकी कुठे गेली? माणसाची माणुसकी कुठे गेली? आपण सगळे एका विचाराने राहू, वामनदादाने दिलेला गाण्याचं धन, वामनदादाने दिलेल्या गाण्याचं धन मिळून गाऊ. आपण सगळे एका विचाराने राहू, वामनदादाने दिलेला गाण्याचं धन मिळून गाऊ. म्हातारे असो, तरुण असो आणि मुलं मुली, आणि माणसातली माणुसकी कुठे गेली? माणसातली माणुसकी कुठे गेली? आपण एकीनं राहू, अपमानाचे जिने सोडून देऊ. आपण एकीनं राहू, अपमानाचे जिने सोडून देऊ. बाटलीसाठी मागोमाग फिरू का रे? बाटलीसाठी मागोमाग फिरता का रे? वामनदादाने सांगून गेले, वामनदादाने सांगून गेले, शहरी शहरो चला रे, गल्लोगल्ली. आणि माणसाची माणुसकी कुठे गेली? आपण एकीनं राहू, अपमानाचे जिने सोडून देऊ. बाटलीसाठी मागोमाग फिरू नका रे, वामनदादाने सांगून गेले, शहरी शेरो गल्लोगल्ली. आणि माणसाची माणुसकी कुठे गेली? माणसाची माणुसकी कुठे गेली? आणि माणसाची माणुसकी कुठे गेली?
दिनांक 22/4/2024. कविता लिहिली आहे शांताबाईंनी. शेअर करा, कमेंट करा. जय भीम.